नमस्कार शेतकरी मित्रांनो, कापूस भावाविषयी एक अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. तरी ती बातमी सविस्तर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग पाहूया. बाजार समिती आष्टी वर्धा शेतमाल कापूस परिणाम क्विंटल आवक 440 क्विंटल, कमीत कमी दर 6000 व जास्तीत जास्त दर 6900 व सर्वसाधारण दर 6700. तसेच बाजार समिती पुलगाव शेतमाल कापूस परिणाम क्विंटल आवक 6850 क्विंटल, कमीत कमी दर 6500 व जास्तीत जास्त दर 7250 व सर्वसाधारण दर 7000. व बाजार समिती हिमायत नगर शेतमाल कापूस परिणाम क्विंटल आवक 230 क्विंटल, कमीत कमी दर 6650 व जास्तीत जास्त दर 6750 व सर्वसाधारण दर 6700. तसेच हिंगणघाट शेतमाल कापूस परिणाम क्विंटल आवक 9800 क्विंटल, कमीत कमी दर 6000 व जास्तीत जास्त दर 7200 व सर्वसाधारण दर 6500. तसेच सिंधी सेलू शेतमाल कापूस आवक 1000 क्विंटल, कमीत कमी दर 6550 व जास्तीत जास्त दर 7080 व सर्वसाधारण दर 6900. तसेच बाजार समिती अकोला शेतमाल कापूस परिणाम क्विंटल आवक 35 क्विंटल, कमीत कमी दर 6950 व जास्तीत जास्त दर 6950 व सर्वसाधारण दर 6950च. असेच कापसाविषयी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.